लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त अभिवादन. दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी रोजी वारजे माळवाडी प्रखंडमधील सेवावस्ती रामनगरमध्ये अचानक चौक व जय भवानी चौक या दोन ठिकाणी सामाजिक समरसता आयाम अंतर्गत साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. सदर कार्यक्रमाला विश्व हिंदू परिषद छत्रपती संभाजी महाराज भागचे पदाधिकारी अमितजी जोशी, भाग सहमंत्री राहुलजी विभूते, सामाजिक सम समरसता प्रमुख चेतनजी शेळके, धर्मप्रसार प्रमुख अतिशजी पांडे, धर्मप्रसार प्रमुख उत्तमनगर प्रखंड यशजी जाधव, धर्मरक्षक प्रमुख यांची उपस्थिती होती. त्याचबरोबर वारजे माळवाडी प्रखंडमधील सर्व पदाधिकारी बजरंगी हे उपस्थित होते. सुरुवातीला अचानक चौक येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये माननीय चेतनजी शेळके व अतिशय अतिजी पांडे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर अभिवादन करून स्थानिक नागरिकांच्या समवेत गणरायाची व पांडुरंगाची आरती घेण्यात आली व सर्व पदाधिकारी तसेच कार्यकर्ते पुढील ठिकाणच्या कार्यक्रमासाठी मार्गस्थ झाले. पुढे जय भवानी चौक रामनगर येथे असलेल्या भवानी मातेच्या मंदिरात आवारात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व दीप प्रज्वलन राहुलजी विभूते व माननीय अमितजी जोशी यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर उपस्थित सर्व महिला व ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते भवानी मातेची आरती करण्यात आली. तत्पश्चात वक्ते म्हणून अमितजी जोशी यांनी सर्व उपस्थित स्थानिक नागरिक नागरिकांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे जीवनकार्य ठळक शब्द मांडले. अण्णाभाऊ साठे यांच्या संयुक्त महाराष्ट्रासाठीचा लढा तसेच त्यांच्या लेखणीतून समाजाला मिळालेले दान म्हणजे फकीरा कादंबरीची थोडक्यात ओळख करून दिली. त्यानंतर उपस्थित लहान मुलांना खाऊ वाटप करून कार्यक्रमाचा समारोप घेण्यात आला. आयोजक विश्व हिंदू परिषद बजरंग दल मातृशक्ती दुर्गावाहिनी वारजे माळवाडी प्रखंड छत्रपती संभाजी महाराज भाग कार्यक्रम संपन्न झाला. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी अनंत वांजळे, वारजे, पुणे.
शब्दांमध्ये वर्णन करता येणार नाही अशा पद्धतीचं कार्य अण्णाभाऊ साठे यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी सगळ्यांना समान वागणूक मिळावी यासाठी, त्याचबरोबर सगळ्यांनी गुणगोविंदाने नांदावं, समाजातल्या प्रत्येक घटकाला समान वागणूक मिळाल्याबरोबरच आपल्या प्रत्येक गोष्टीचा अधिकार प्राप्त व्हावा असं त्यांच्या लेखणीतून प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. समाज प्रबुद्ध व्हावा, एकत्र यावा, त्याचबरोबर सगळ्यांनी आपल्या राष्ट्राची, भारतीय संस्कृतीची त्या ठिकाणी जपणूक करावी यासाठी आयुष्यभर आपल्या लेखणीतून, वय खूप कमी होतं, कमी वयामध्ये त्यांनी या ठिकाणी देहावसान केलं, पण ते जेवढे दिवस राहिले, जेवढे दिवस जगले, तेवढे दिवस आपल्या समाजासाठी, आपल्या भारतीय संस्कृतीचा उत्थान करण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी ते घालवले. अनेक प्रकारचे त्या ठिकाणी ग्रंथसंपदा, त्यानंतर पुस्तकं, अनेक त्या ठिकाणी एक सुंदर असं त्यांचं एक पुस्तक होतं, ज्या पुस्तकाला हातात घेऊन प्रत्येक ठिकाणी त्यांचा फोटो त्या ठिकाणी दिसतो. त्या पुस्तकाचं नाव होतं फकीरा. फकीरा. त्यांनी त्यातून एक.